श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. गोपाळकृष्ण मंदिर, सरदार बिडकर वाडा, देवाची आळंदी, पुणे येथे माऊलीच्या अश्वाचे आगमन झाले. या मंगल प्रसंगी माऊलीच्या अश्वाचे पूजन करण्यात आले. तसेच या मंगल प्रसंगी अंकलीचे शितोळे सरकार यांचाही मान सन्मान सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरदार बिडकर महाराज व परिवार यांनी हा सोहळा साजरा केला. या मंगल प्रसंगी सुवर्णकार विचार मंचाचे पुणे महानगराचे या समूहातील सर्व सन्माननीय सदस्य बंधू भगिनी यांनी दर्शनाचा व सेवेचा लाभ घेतला.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा.